आंबेगाव तालुक्यातील बोरघर काळवाडी या गावातील गोरगरीब महिला कांदा लागवडीसाठी मजुरीने येणाऱ्या गावामध्ये एका शेतकऱ्याकडे आल्या होत्या. मात्र या महिलांनी ज्या शेतकऱ्याकडे कांदा लागवडीचे काम 15 दिवस केले होते, या महिलांनी काम केलेली मजुरी ही जवळपास 28,000 रुपये झाली होती. त्यानंतर या महिला शेतकऱ्याकडून आपले मजुरीचे पैसे मागण्यासाठी जायच्या व फोन करायच्या. मात्र हा शेतकरी उडवाउडवी करून पैसे देण्यास टाळाटाळ करायचा. जवळपास 28,000 रुपये मजुरी थकवल्यामुळे महिला या दररोज या शेतकऱ्याला विचारणा करायच्या. मात्र शेतकरी पैसे द्यायचं नावच काढत नव्हता. महिलांनी फोन केल्यास म्हणायचा, मजुरीचे पैसे देत नाही, जा व कोणाला सांगायचं ते सांगा, अशा धमक्या द्यायचा. यानंतर मात्र महिलांनी थेट आदिवासी वादळ देवराम लांडे यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन घडलेला प्रसंग सांगितला. त्यानंतर लांडे यांनी या मजुरांचे जवळपास 27,000 रुपये या शेतकऱ्याकडून महिलांना मिळवून दिले. या महिलांनी सांगितले की आमचे 28,000 रुपये झाले होते, मात्र 1,000 रुपये कमी करून 27,000 रुपये देवराम लांडे यांच्या माध्यमातून आम्हाला मिळवून दिले. त्याबद्दल महिलांनी देवराम लांडे यांचे आभार मानले. असे कुणाही मजुरांचे मजुरीचे पैसे बुडवल्यास अथवा देण्यास शेतकरी अथवा व्यापारी टाळाटाळ करत असेल तर देवराम लांडे यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन देखील लांडे यांनी केले आहे. गोरगरीब सर्वसामान्य महिला तसेच शेतकरी यांचे मजुरीचे अथवा व्यापाऱ्यांनी तसेच बागायतदारांनी बुडवलेले पैसे त्यांना विश्वासात घेऊन हे पैसे मिळवून देण्याचे काम लांडे हे करत असतात. तसेच कुठे अपघात घडला तर कुठे धरणात बुडालेल्या व्यक्ती तसेच कुणावरही अन्याय झाल्यास मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे देवराम लांडे हे सर्वप्रथम करत असतात. त्यामुळे जुन्नर तालुक्यातील लोकही देवराम लांडे यांना म्हणूनच आधार कार्ड म्हणतात. मात्र विरोधकांच्या नजरेत लांडे हे नेहमीच खुपतात. तरी देखील देवराम लांडे हे विरोधकांच्या कोणत्याही टीकेला न घाबरता देवराम लांडे यांचे हे कार्य वर्षाचे 365 दिवस सुरूच राहील व भविष्यात देखील सुरूच राहणार आहे.
ताई, नाव काय तुमचं?
मी शीतल मनोज शेळके, मुक्काम काळवाडी, पोस्ट बोरघर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी साहेबांचं यूट्यूबला पाहिलं होतं की गोरगरिबांना हे मदत करतात. आम्ही 2 दिवस झाले येणार म्हणजे काम काम केलं होतं कांदा लागवडीचं, त्यांनी पैसे देत नव्हते. साहेबांच्या एका फोनवरनं त्यांनी पैसे दिले.
माझे नाव सखुबाई राजेंद्र बांबळे, तालुका आंबेगाव.
तुमचं?
मताबाई बबन बांबळे.
कुठले तुम्ही?
बोरघर.
तुम्ही?
मनीषा राजेंद्र मरकळ.
कुठले?
मुक्काम पोस्ट बोरघर.
तुम्ही?
आम्ही तिकडले.
ढवळाबाई चिंतामण मरगळ.
सीमाबाई तुकाराम बांबळे.
सुनीता गोविंद मरकळ.
पण या ठिकाणी खरं तर आंबेगाव तालुका बोरगडच्या ह्या महिला भगिनी आहेत. खरं तर यांनी येणारे येथे 2 दिवस कांदा लागवड केली होती. त्यांनी उधळा घेतला होता आणि कांदा लागवड केल्यानंतर तो माणूस, त्याचं नाव काय?
किरण, किरण आडनाव काय त्यांचं? किरण काहीतरी आहे.
बाहेरचे.
बाहेरचे आहो साहेब.
नाव नाही माहिती तुम्हाला?
नाव.
ढोले का?
डोले नाही आहो, दुसरंच काहीतरी नाव घेतलं.
गोगरे.
नाही नाही, गोगरे.
तर असं खाली गेल्यानंतर मजुरांचे पैसे काम करून घेतात आणि पुढे जातात. मग तुम्हाला तो काय म्हणला, कांदा लावून द्यायला काय म्हणला?
मी पैसे देणार नाही. 15 दिवस झाले पैसे राहिले होते, म्हणजे ते देतच नव्हते.
कोणाकडे जायचे?
मग काय म्हणलं तुम्हाला तो?
पातळ झालेत म्हणतो का?
नाही म्हणलं, देत नाही का म्हणला?
कोणाकडे जायचं?
तुम्हाला कोणाकडे जायचं तिकडे जा
कोणाकडे कोणाकडे म्हणला?
जा, मी पैसे देणार नाही.
15,000 देतो फक्त.
तुम्हाला कोणाला भेटायचं त्याला भेटा म्हणतो. हा, कोणी पण बोलवा म्हणतो.
पत्रकार बोलवा म्हणतो, नाही देणार.
पत्रकार बोला देणार नाही म्हणला, लांडे साहेबाला बोला देणार नाही.
नाही देणार म्हणतो.
मग आज तुम्ही मगाशी मला फोन केला, मी तुम्हाला म्हणलं जागे होता, तुम्ही मला फोन लावला, तो फोन तुम्ही त्याच्याकडे दिला, मग काय म्हणला तो?
काय पळत सुटला
हा,
तो म्हणजे आता आमच्या जवळच थांबत
म्हणजे माझा फोन आलो, पळायला लागला.
पळायला लागला.
आणि मग त्यांनी दिले का पैसे तुम्हाला?
1000 रुपये कमी दिले.
1000 रुपये कमी केले.
ते किती होतं सगळे एकूण?
28,000 होतं, 27च दिले.
म्हणजे 1000 कमी दिले, 27 दिले ना. पण कोणामुळे दिलं?
तुमच्यामुळं.
तुमची माझी ओळख आहे का? तुम्ही कुठे आहेत? तालुका पण माझ्यामुळं
आंबेगाव.
पैसे भेटले.
या ठिकाणी या बघा, आपले कार्यकर्ते आहेत, नांगरूचे आहे, पोपट आहे, आपल्या असं काही काही लोक खोटं बोलतात का? या ठिकाणी तो सगळे शेतकरी असेल असं नाही, पण एका दोन जण असतात, तर आपण शेतकऱ्याची पण बाजू धरतो. तुम्ही उतरा घेतला, काम उतरा घेतला तर 28,000 रुपयाला घेतला आणि तुम्ही किती दिवस काम केलं ते?
2 दिवसात.
14 14 माणसं होती.
जेवण सुद्धा केलं नाही आम्ही, पण ती कांदे लावले.
डबे आम्ही गाडीत
7 वाजेपर्यंत वावरामध्ये आम्ही.
किती वाजता तुम्ही यायचे सकाळी?
सकाळी 8 वाजता.
तुम्हाला आता पैसे मिळाल्यानंतर माझ्याबद्दल काय वाटतंय बुवा?
चांगला वाटत आहे.
आदर वाटतो तुमचा.
तुम्हाला कसं काय बाय फोन केला मग?
असंच आदर करत राहा.
युट्यूबला काय पाहिलं?
असं तुम्ही गोरगरिबांना मदत करता.
मदत मदत करतात म्हणून.
धावून येतात बा तुम्ही संकटाला.
हा? हे बघा, आता तुम्ही बोरगरचे आहेत, मी जुन्नर तालुक्यात आहे.
हो.
काही काही लोक अशी टीका करतात, काय मतासाठी करतात, पण तुमचा आणि माझा काय फक्त बा गरीब, तुम्ही शेतकरी आहेत, तुम्ही मजुरी करता आणि एखाद्या मजुराचे पैसे बुडून होऊन आपण त्या शेतकऱ्याला मदत करतो. मी त्यांना समजून सांगितलं का तुम्ही ते पैसे देऊन टाका, मला काय पोलीसची गाडी लावायला लावू नका. तुम्ही मला फोन केला, तुम्ही मला काय म्हणले, साहेब तुम्ही इकडे या.
हो.
मी तुम्हाला काय म्हणलं, तुम्ही त्या फोनवाल्या का जा आणि तिथे मला फोन लावा.
तर आपण त्याला इथून पुढं कुठल्याही मजुराचे पैसे बुडणार नाही याची काळजी आपण घेऊ. मला कधी तुम्ही नेहमी मजुरी करता का? मजूर ना कुठं पार जुन्नर तालुक्यात नेहमी येतं का? अजून कुठं कुठं जाता?
अहो लय लांब ते हळकुटी का काय म्हणतात तिथवर गेलेलो आम्ही.
हळकुटीला?
हो, तिकडे गेलो, तिथं गेलेलो आम्ही.
तिकडे काय होता कांद्याला?
600.
मग येता यांना 15 दिवस पैसे देत नव्हता?
15 दिवस.
तुम्ही नेहमी यायचे का? तो काय म्हणायचा?
ते दुसरी माणसं होती त्यांनी शिव्या घालतो होता.
हा? तू ड्रायव्हर आहे का? तू काय म्हणला?
घालतो होता दुसऱ्या माणसांना नाही का, दुसरे दोन माणसं गाडी होते ना, त्यांनी शिव्या घालतो होता.
हा. काय शिवाय घालता?
त्यांनीच फोन केलेला.
रेकॉर्डिंग आहे ना साहेब आमच्याकडे.
मी फोन केला का तो म्हणायचा त्या
रेकॉर्डिंग आहे का? काय कॉल बरोबर रेकॉर्डिंग?
काय
तुला तुला काय म्हणायचो?
मला नाही, ते माणसांनी फोन करायला लाव मला बोलायला.
हा.
त्यांनी फोन केल्यावर त्यांनी शिव्या घालायला.
काय म्हणायचं?
त्यांनी शिव्या घातल्या.
या ठिकाणी खरं तर असा म्हणजे शेतकऱ्यांची पण आम्ही बाजू धरत असतो, परंतु अशा गरीब मजुरांचे पैसे बुडवणं हे कितपत योग्य आहे? त्यांनी खरं तर बिचाऱ्यांनी सकाळी किती वाजता उठायचे बरोबर?
चेअरला स्वयंपाकाला चेअरला
5ला उठायच्या
5ला, 4ला.
आणि स्वयंपाक करा कधी उठायच्या?
3 वाजता, कोणी 4 वाजता.
3 वाजता.
चेअरला 3ला अशा जशा उठतील तशा.
जाग आली तर एकला जाग आली तर
स्वयंपाक करायचा.
आणि जाता जाता आम्हाला 8 वाजून 9 एखाद्याची घरी वाजत जायला. हा संध्याकाळची.
म्हणजे काम करूनही पैसे नव्हते भेटत.
नव्हते भेटत.
15 दिवस.
15 दिवस.
काही का होईना तुम्ही मला फोन केला.
हो.
त्याच्यामुळे आपण त्यांनी जे रेकॉर्डिंग झालं.
मालक तुम्हीच आहेत ना? मालक तिकडे.
मग तुम्ही कसे काय बोलता? तुम्ही होते का ठरवायला?
कोण?
तुम्ही
तू इकडे येवाला मी ठरवाय नव्हतं मी.
अहो ठरवायला तुम्ही होते का? ठरवाय तुम्ही होते का?
ये पगा ये तू.
तुम्ही होते का ठरवाय? तो ते जाऊ द्या.
वावर माझं आहे, पगा ये तू.
वावर असू द्या तुमचं, पण ठरवाय तुम्ही होते का? ते होते.
काय करायचं करता?
हा,
पैसे देणार नाही मी.
पैसे देणार नाही ना? थांबा थांबा.
हा या.
कसं काढून घ्यायचं ना ते
हा या या या.
तुम्हाला दाखवतो बरोबर, थांबा.
हा दाखवतो या.
हा या.
या ठिकाणी आपण ही रेकॉर्डिंग ऐकलेली आहे. पोपट दादा नांगरे गुरुजी या आंबेगाव तालुक्यातल्या बोरघरच्या महिला आहेत. बोरघरला कोणत्या वाडीमध्ये राहता तुम्ही? काळवाडी. अर्ध डोंगराच्या कडला तिथून येता? हा खाली पायथ्याशी.
सकाळी.
ठीक आहे, धन्यवाद. सुकाळच्या पाय तुम्ही राहता, तुम्हाला इथून पुढे काय अन्याय होणार नाही. तू किती शिकले बाय? 12वी. तर बघा, 12वी शिकलेली पोरग कांदा लावण्यासाठी येतात आणि येणाऱ्या गावात त्याचं काय नाव म्हणलं आज साधारणपणे बाळा?
नाव नाही दिलं.
हे ड्रायव्हर काय नाव आहे?
नाव नाही तुझं, तो विजय घोगरे आता नाही का तो रेकॉर्डिंग मध्ये बोलतो होता.
हा, मग विजय बोलतो.
हा, तोच.
इजे गोगरे कुठल्या?
तिथलाच आहे.
तिथंच राहतो तो.
तिथलाच आहे तो माणूस.
इजे गोगरे तो येणार ते का?
हो. हो.
तो मध्येच होता का?
हो.
तो काय म्हणला?
तोच बोलत होता ना साहेब.
तोच म्हणतो होता रेकॉर्डिंग.
तोच बोलत.
पैसे देत नाही काय करता करा.
हा, पैसे देत.
अशा प्रकारची मस्ती खरं तर अशा नसावी. खरं तर या गरीब महिला आहेत, त्यांनी आता सांगितलं की आम्ही पहाटे 3 वाजता उठतो, कोणी 1 वाजता उठतो, कोणी 2 वाजता उठतो, किंवा मठपाण्याने आंघोळ करून त्या खरं तर बिचारा इकडे कांदा लावा येतात. आणि मग आता 28,000 रुपये त्यांना देत नाही म्हणून सांगितलं ना.
हा.
किती दिवस? 15 दिवस.
15 दिवस.
मग तुम्ही 4-5 हेलपटे घातले तरी तुम्हाला त्याने दिले नाही.
नाही.
अशा प्रकारचा तुमचा अन्याय झाला होता. आम्ही खरं तर या ठिकाणी आम्ही नांगरे गुरुजी आहेत, सोमाबाबू आमचे सचिव रेड्याचे, पोपटदादा आहे, आमचे डावकर साहेब आहेत, आमचा काशीनाथ आहे. खरं तर तुम्हाला इथून पुढे कुठे अन्याय झाला तर मला सांगा. मी नेहमी सांगत असतो का आपली मजूर संघटना रजिस्ट्रेशन आहे, आदिवासी वादळ मजूर संघटना आपली रजिस्ट्रेशन आहे. कुणाच्याही मजुराचे पैसे बुडाले तरी बघा आणि या युट्यूबवरती फोन करा 9011317272 मला फोन करा. गरिबांचे पैसे काढून देऊ आणि बागायतदारांना समजून सांगू, त्यांच्याशी काय भांडण नाही करता, ते बी आपलेच आहेत.
नाही करत, बरोबर. हा.
आणि जवळजवळ 95% बागायतदार चांगले, 4-5% अशी कोणी पिणारे खाणारे असतात तिथं अशी करतात.
हम्म. असतील.
आता आतापर्यंत तुमचे कोणा बुडावले नव्हते, नव्हते ना?
नाही, नव्हते.
नाही.
हे पहिल्यांदा तो म्हणला बुडवायला आणला, पण मी फोन केल्यामुळं तो बुडावले नाही त्यांना,
पहिल्यांदाच पहिल्यांदा झाले.
नाही.
तर त्याच्यामुळे हाय तुम्हाला पैसे भेटलेले आहेत ना?
हा,
भेटले.
वाटून घेतले का?
नाही.
नाही.
कोणाकडे पैसे?
ड्रायव्हर ड्रायव्हर.
ड्रायव्हर
हे ड्रायव्हर पैसे दाखव. हे बघा यांचे हे पैसे आपण खरं तर हे बघा, हे 27,000 रुपये ड्रायव्हर फोन यांच्या हातामध्ये मी देतो. आम्ही खरं तर या महिलांना मी धन्यवाद देतो, तुम्ही माझ्याकडे आला आणि अगदी म्हणजे तुमचे पैसे हे कष्टाचे पैसे आहेत. तुमचा फार कंबारडा मोडतो तुम्ही काम केलाय.
काम केलं.
किती वाजता बिल घ्यायचं तुम्ही?
आम्ही
8ला बिल घ्यायचे, संध्याकाळी
7 वाजेपर्यंत.
7 वाजेपर्यंत हातामध्ये देतोय.
7 वाजेपर्यंत.
अशा परत इथून पुढं कोणी बी असे पैसे बुडू नको, जो कोणी पैसे बुडील त्याला माझ्याकडून खर्च सुट्टी भेटणार नाही, अशा प्रकारचं आवाहन करतो आणि हे पैसे तुमच्या हातामध्ये देतो, त्या तुम्ही सगळ्यांनी वाटून घ्या. आणि हळू जा बोरघरला, परत कोणते पैसे बुडवले मला सांगा. अशा प्रकारे धन्यवाद. चला खुशी खुशी ना.
हो.
धन्यवाद. चला.
ते याची गाडी आपण अडवली.
नको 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 नको.
तसेच ड्रायव्हर आमच्या इथला नाही, गोटमाळा आम्हाला न्यायला येतोय बिचारा तिथं. आम्हाला
अहो, आमचं भाड पण त्यांनी दिलं नाही.
तुम्ही मला नको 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 आई, नको नको आई, नको नको आई, नको नको.
पाणी
तुम्ही ही पोर माझ्या पोर
रोड नाही साहेब, तेवढा रोडला आमचा.
हो साहेब, आमची एक विनंती तेवढी ऐका.
हा, एवढाच
रोडला मदत करा.
रोड करून देतो तुम्हाला मी मंजूर करून.
हा, रोड तेवढा हे करा.
रोड मंजूर आहे पण ते
होतच नाही. काळवाडी लय मागच पडले.
ए, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. खाली बसा. 8 कप चहा करून आणू पटकन. चहा पेले ना? कुठे चहा पेले?
तुमच्या
घरी चहा पेले? खुशी खुशी. चला चला, धन्यवाद धन्यवाद. चला, चहा पेले ना? चला, आता कधी आले हा रोड करून देतो. चला, नाही चहा पेले ना बाई? चला चला.